जागतिक आदिवासी गौरव दिन कळवण तालुक्यात अनेक शाळांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने प्रतापनगर निमपाडा गावामधून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने अधिक आदिवासी बांधव आणि विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सहभाग नोंदवत आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवले. यावेळी आदिवासी तरुणींनी आपल्या समृद्ध संस्कृतीचा आविष्कार सादर केला. पारंपरिक शस्त्र कुऱ्हाड, धनुष्यबाण, कोयता, तलवार असे अनेक प्रकारचे शस्त्र हाती घेऊन आदिवासी मिरवणूक नृत्य सादर करीत होते. पारंपरिक वाद्य, त्यावर ठेका धरणारे पारंपरिक वेशभूषेतील तरुण मिरवणुकीत सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. आदिवासी वाद्यांच्या निनादाने गावातील रस्ते दुमदुमून गेले होते. महात्मा गांधी, क्रांतिकारी बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा काठरे दिगर येथे जनजातीय आदिवासी गौरव दिन साजरा करण्यात आला. त्यामध्ये सर्व शिक्षक, मुख्याध्यापक व इतर कर्मचारी प्रभात फेरी घेऊन प्रतापनगर, निमपाडा गावांमध्ये जाऊन आदिवासी दिनानिमित्त जनजागृती करण्यात आली. त्यामध्ये आदिवासींचे हक्क, महत्त्व, आदिवासींची रूढी, परंपरा, सण आणि आदिवासींच्या चालीरीती याच्याविषयी जनजागृती करण्यात आली. वृत्तसंकलन यशवंत पालवी, कळवण.